फिर भी लोग अपने इरादे बदल देते हैं. मुश्किल इस दुनिया में कुछ भी नहीं होता, फिर भी लोग अपने इरादे बदल देते हैं. अगर सच्चे दिल से हो चाहत किसी चीज की पाने की, तो रास्ते के पत्थर भी अपनी जगह छोड़ देते हैं. आज आपण जगातील अद्भुत असलेली कला, भाषण कला आत्मसात करण्यासाठी उपस्थित झालेलो आहोत. प्रत्येक माणसाला असं वाटतं की मी माझ्या आयुष्यामध्ये भाषण जर शिकलो तर माझ्या जीवनामध्ये काय परिवर्तन होईल. परंतु मला एक गोष्ट सांगायची आहे, मानवी जीवनाचा अविभाज्य घटक जर काय असेल तर ते म्हणजे तुमचं भाषण आहे, ते म्हणजे तुमचं बोलणं आहे. क्लासमध्ये फक्त तुम्हाला भाषण कसं करायचं हे शिकवलं जात नाही. स्टेजवरती गेल्यानंतर तुम्ही काय बोलायचं हे तुम्हाला शिकवलं जातं आणि इतर वेळेस तुम्ही काय बोललं पाहिजे काय नाही बोललं पाहिजे हे तुम्हाला शिकवलं जातं. शब्दांची ताकद काय असते, वाक्याची ताकद काय असते हे तुम्हाला शिकवलं जातं. एखादं काम लाखो करोड रुपये खर्च केल्यानंतर सुद्धा होऊ शकत नाही, ते काम जर आपण करू शकतो तर ते म्हणजे भाषणाच्या माध्यमातून करू शकतो, शब्दांच्या माध्यमातून करू शकतो. शस्त्राच्या माध्यमातून एखादी क्रांती उभी राहू शकत ते किंवा नाही, परंतु शब्दांच्या माध्यमातून निश्चित एक प्रकारची क्रांती उभी राहत असते. 1857 मध्ये आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं नाही, परंतु 1947 साली आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. त्यावेळेस खऱ्या अर्थाने विचारांची ती लढाई होती, शब्दांची लढाई होती, वाक्याची ती लढाई होती. आज आपण पाहिलं असेल, भाषण कलेविषयी अनेक लोकांच्या मनामध्ये गैरसमज आहे. ज्यावेळेस आपण राजकारणामध्ये उभा राहतो, लाखो रुपये करोड रुपये खर्च करतो, पण आपल्याला आपल्याविषयी प्रेझेंटेशन करता येत नाही. मी काय कामं केलेली आहेत किंवा मला पुढे जाऊन काय कामं करायचं आहेत, माझ्यामध्ये किती धमक आहे हे आपल्याला न सांगता आल्यामुळं अनेक लोकांचा 2024 मध्ये विधानसभेमध्ये पराभव झाला. मी 288 मतदारसंघाचा अभ्यास करत असताना माझ्या गोष्ट लक्षात आली, 200 पेक्षा अशी जास्त लोक होती की केवळ आणि केवळ चांगलं भाषण न करता आल्यामुळं, चांगलं बोलता न आल्यामुळं, समाजामध्ये आपल्याविषयी भावना व्यक्त न करता आल्यामुळं त्यांचा पराभव झाला. हे झालं फक्त राजकीय जीवनामध्ये, पण सामाजिक जीवनामध्ये आणि वैयक्तिक जीवनामध्ये सुद्धा अनेक लोक अपयशी आहेत, कारण त्यांना नेमकी बोलायचं कसं याचा आपण कधी प्रशिक्षण घेतलं नाही. आपल्याला जन्म मिळालेला आहे, माणसाचा फुकट मिळालेला आहे आणि म्हणून आयुष्यामध्ये आपण ठरवतो की आपल्याला काही गोष्टी, परंतु असं नाही आहे. आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये जर पुढे जायचं असेल तर आपल्याला प्रशिक्षण घ्यावं लागेल. ज्या ज्या क्षेत्रामध्ये जो जो माणूस मास्टर आहे, ज्याने आयुष्याचे 10 वर्ष 15 वर्ष ज्या क्षेत्रामध्ये काढलेले आहेत त्याच्याकडून मार्गदर्शन आपण घेणं गरजेचं आहे. आणि हे मार्गदर्शन घेत असताना कसल्या प्रकारचा त्याच्यामध्ये कमीपणा मात्र आपण बाळगता कामा नये. जर आपल्याला असं वाटलं की नाही मीच मोठा आहे, तर मला असं वाटतं की त्यावेळेस तुमच्या विकासाची रेषा मात्र त्या ठिकाणी संपल्याशिवाय राहणार नाही. पण आपण आयुष्यामध्ये गोष्टी शिकत असताना आपल्यामधला अहंकार जर बाजूला सोडला, मीपणा बाजूला सोडला आणि आयुष्यामध्ये आपण शिकत जर राहिलो, मार्गदर्शन जर घेत राहिलो, तर आयुष्यामध्ये आपल्याला मोठं होण्यापासून कुणी रोखू शकत नाही. आज जगामध्ये अनेक कला आहे, पण त्याच्यातील सर्वात प्रभावशाली जर कला कोणती असेल ती म्हणजे तुमची वक्तृत्व कला. आज आपल्याला पावला पावलावरती जाऊन बोलावं लागतं. एखाद्या वाढदिवसाचा कार्यक्रम असेल, लग्न समारंभ असेल, त्या लग्न समारंभामध्ये तुम्ही गेल्यानंतर अनेक कोट्याधीश लोक त्या ठिकाणी आलेले असतात, पण तुमचं एक मिनिटाचं भाषण त्या ठिकाणी तुम्हाला लाखो करोड रुपयाची श्रीमंती देऊन जातं, ती ओळख तुम्हाला देऊन जातं. तिथं गेल्यानंतर तुम्हाला सांगायची गरज पडत नाही की मी कोण आहे, कारण तुम्ही भाषण करत असताना लोकांच्या नजरा तुमच्यापर्यंत असतात आणि त्या ठिकाणी तुमची ओळख निर्माण होत असते. आज आपल्याकडे सगळं आहे, आपल्याकडे पैसा असेल, संपत्ती असेल, सगळं आहे, पद असेल, पण आपल्याला बोलता जर येत नसेल, भाषण करता येत नसेल, तर एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये एक दिवस इतके पाठीमागे राहून जाल की त्यावेळेस तुम्हाला तुमच्या जवळ पश्चाताप राहिल्याशिवाय राहणार नाही, राहील तर फक्त पश्चातापच. आणि म्हणून माणसाचा आज पावला पावलावरती अनेक ठिकाणी असे कार्यक्रम असतात की त्या कार्यक्रमाला गेल्यानंतर आपल्याला बोलावं लागतं. आपण नाही त्या ठिकाणी बोललो तर आपल्याला त्या ठिकाणी डावललं जातं. आणि म्हणून आपल्या आयुष्यातील लढाई जर आपल्याला लढायची असेल तर आपल्याला वक्तृत्व कला आत्मसात करावी लागणार आहे. आपल्या सगळ्यात जवळचा मित्र जर कोण असेल, आपला सखा जर कोण असेल, तर तो म्हणजे वक्तृत्व आहे. ही वक्तृत्व कला जोपर्यंत तुम्ही आत्मसात करणार नाही तोपर्यंत तुम्ही आयुष्यामध्ये पुढे जाणार नाही. ज्या माणसाने आयुष्यामध्ये वक्तृत्व कला आत्मसात केलेली आहे त्या माणसाला आयुष्यामध्ये कधी कोणाच्या चादरी उचलण्याची गरज भासत नाही, तो कधी कोणाच्या पुढे चमचेगिरी करत नाही. पण वक्तृत्व कला जर तुमच्यामध्ये नसेल तर मग मात्र माणसाला नाईलाजानं चमचेगिरी करावं लागते. हा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवरायांनी आपल्याला शिकवलेलं आहे की आयुष्यामध्ये कधी कोणाच्या पुढे चाकरी करायची नाही, तर आपल्या स्वतःच्या अस्तित्वाची ओळख निर्माण करायची, आपल्या स्वतःचा ब्रँड निर्माण करायचा, हे राजानं आपल्याला दिलेली शिकवण आहे. आणि म्हणून या छत्रपती शिवरायांच्या पवित्र अशा भूमीमध्ये जो माणूस जन्माला आलेला आहे तो एक ब्रँड म्हणून जन्माला आलेला आहे. फक्त एवढंच आहे की त्याला माहित नाही की मी ब्रँड आहे. आज आपण संपूर्ण जगामध्ये आपलं नाव करू शकतो जर आपल्याला प्रेझेंटेशन करता आलं, मी कोण आहे हे जर मला लोकांना सांगता आलं नाही तर मात्र माणसाचं काही खरं नाही, तुमचं काही खरं नाही. आज कमीत कमी मला सांगावं लागणार आहे मी कोण आहे, मी काय करू शकतो. सिंधुताई सपकाळांनी सांगितलं अक्षरशः त्यांचं शिक्षण कमी झालेलं होतं, पण त्यांनी सांगितलं की सिंधुमाई ज्यावेळेस भाषण करते त्यावेळेस तिला राशन मिळतं. आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे त्यांनी फार मोठी क्रांती केली मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये जो मराठी माणूस आहे, जो ताट मानेने आज जो चालतोय, स्वाभिमानाने जो चालतोय, त्याचं कारण म्हणजे हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे. त्यांनी जर वक्तृत्व कला आत्मसात केली नसती, यदा कदाचित त्यांचं नाव एवढं मोठं झालं नसतं. आज आपण पाहिलं असेल आदरणीय वंदनीय शरदचंद्रजी पवार साहेब, वय वर्ष 84 झालेला आहे. माणसाला 24 तासामध्ये सातत्याने वेदना चालू आहे, पण आजही ते भाषण करताय, आजही ते पत्रकारांशी बोलताय, आजही प्रश्नांची उत्तरं देत आहे. कारण त्यांना माहिती आहे मी जोपर्यंत बोलतोय तोपर्यंत चालणार आहे. ज्या दिवशी माझं बोलणं थांबेल त्या दिवशी माझं सर्व थांबेल. आज आपण पाहिलं असेल या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आजही ह्या वयामध्ये सातत्याने ते अनेक देशामध्ये जाऊन आपल्या देशाला प्रेझेंट करत आहे, आपल्या देशा.